मी Sanket Jadhav, सहसंचालक, सिद्धिविनायक करिअर academy, Vishnupuri, Nanded. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा असा गणित विषय आणि त्यातील एक भाग तो म्हणजे वर्ग आणि वर्गमूळ हा भाग अभ्यासणार आहोत. तर सुरुवात करूया आपण वर्गापासून. तर वर्ग म्हणजे काय असतं? तर कुठल्याही संख्येचा स्वतःशीच गुणाकार करणे. कुठल्याही संख्येचा स्वतःशीच गुणाकार जर आपण जेव्हा करतो तर त्या संख्येचा आपण वर्ग करत असतो. जसं की मी तुम्हाला म्हटलं 8 या संख्येचा वर्ग, तर वर्गाचा अर्थ असतो कुठल्याही संख्येचा स्वतःशीच गुणाकार. म्हणजेच काय, तर या 8चा स्वतःशीच गुणाकार, तर याचं उत्तर येतं 64. तर हे जे उत्तर येणार आहे तेच तुमचं या संख्येचा वर्ग असणार आहे. ठीक आहे, तर वर्ग करण्याच्या काही पद्धती आहेत, तर त्या तीन पद्धती आज आपण अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला 1 ते 100 पर्यंतचे कुठल्याही संख्येचे वर्ग इथं काढता येणार आहे. ठीक आहे, तर सर्वात पहिली पद्धत आहे एकक स्थानी जेव्हा संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक असतो. ठीक आहे, तर बघा पहिलं उदाहरण आहे 35चा वर्ग. एकक स्थानी 5 असणे आवश्यक आहे यामध्ये. ठीक आहे, तर बघा 35 एकक स्थानी 5 आहे, तर यामध्ये फक्त 2 स्टेप मध्ये उत्तर मिळणार आहे आपल्याला. कसं, सर्वात पहिले काय करायचं, तर या 5चा वर्ग करायचा. 5चा वर्ग असतो 25 आणि त्यानंतर या पुढील जी संख्या आहे दशक स्थानची तिचा गुणाकार त्या पुढील संख्येशी करायचा. जसं इथं 3 आहे तर 3चा गुणाकार त्या पुढील संख्या म्हणजे 4शी करायचा. 3 चौक होतात 12. ठीक आहे, तर 1225 हेच आपलं उत्तर. अजून एक एक्झाम्पल घेऊया. जसं तुम्हाला म्हटलं 85चा वर्ग, बघा एकक स्थानी 5, तर सुरुवातीला काय करायचंय, या 5चा वर्ग करून घ्यायचा जो की असतो 25 आणि जी दशक स्थानची संख्या आहे तिचा गुणाकार त्या पुढील संख्येशी, तर 8च्या पुढील संख्या 9 असते, तर 8 गुणिले 9 याचं उत्तर येतं 72. तर 85चा वर्ग असतो 7225. ही झाली पहिली पद्धत. त्यानंतर जेव्हा संख्येच्या एकक स्थानी 0 असतो तेव्हा काय करायचं, बघा उदाहरण घेऊया आपण 20चा वर्ग. यामध्ये काय करायचंय, शून्यच्या पहिले जी संख्या आहे तिचा वर्ग करून घ्यायचा. जसं इथे शून्याच्या पुढे 2 ही संख्या आहे तर 2चा वर्ग असतो 4 आणि जेवढे शून्य आहेत त्यांची दुप्पट करायची आहे इथं दुप्पट. बघा इथं किती शून्य आहेत, 1, तर 1च्या दुप्पट किती शून्य होतील 2, तर 400 हेच आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल घेऊया आपण 300चा वर्ग. बघा शून्याच्या पहिलेची संख्या बघा, इथं शून्याच्या पहिलेची संख्या आहे 3, पहिले या संख्येचा वर्ग करून घ्यायचा तर 3चा वर्ग असतो 9. त्यानंतर शून्यांची संख्या बघायची, इथं 2 शून्य आहेत, कितीही शून्य असोत त्यांची दुप्पट करायची आहे, तर इथं 2 शून्य होते तर यांची दुप्पट म्हणजे 4 शून्य, हेच झालं आपलं उत्तर. तर 300चा वर्ग असतो 90,000. परत जर तुम्हाला म्हटलं 210चा वर्ग. ठीक आहे, बघा शून्यच्या पहिलेची संख्या आहे 21, पहिले 21चा वर्ग करून घ्यायचा. 21चा वर्ग असतो 441. शेवटी जेवढे शून्य आहेत त्यांची दुप्पट करायची. इथे एकच शून्य आहे, एकच्या दुप्पट म्हणजेच 2. हे झालं तुमचं उत्तर 44,100. अशा प्रकारे तुम्ही शून्य असलेल्या कुठल्याही संख्येचा वर्ग करू शकता. या व्यतिरिक्त समजा एकक स्थानी 5 आणि 0 या व्यतिरिक्त दुसरा अंक असेल तर काय करायचं? बघा 10 ते 99 पर्यंत कुठलीही संख्या असो, यामध्ये फक्त आपल्याला 3 स्टेप फॉलो करायच्या. कुठल्या स्टेप? बघा सर्वात पहिली स्टेप आहे एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करणे. ठीक आहे, जी पण संख्या दिली असेल 99 पर्यंतची 2 अंकी संख्या, त्यामध्ये 3 स्टेप मध्ये तुमचं उत्तर निघणार आहे. पहिले एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा, दुसरी स्टेप तीनही संख्यांचा गुणाकार करायचा आणि तिसरी स्टेप दशक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा. आता कसं ते आपण एक्झाम्पल वरून बघूया. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जिथं हातचा येतो तिथं हातचा समोर घेत चालायचा. ठीक आहे, तर बघा आता यामध्ये आपण पहिलं एक्झाम्पल बघू, 32चा वर्ग. ठीक आहे, 3 स्टेप मध्ये उत्तर निघतं म्हणून याला पहिले 3 पार्ट मध्ये डिवाइड करून घ्यायचं. ठीक आहे, आता आपल्या स्टेप फॉलो करायच्या. पहिली स्टेप काय, एकक स्थानच्या संख्येचा वर्ग. तर इथं बघा एकक स्थानी 2 ही संख्या आहे, तर 2चा वर्ग करायचा. किती असतो 2चा वर्ग? 4 असतो. हे लिहिलं मी 4. ठीक आहे, दुसरी स्टेप आहे तीनही संख्यांचा गुणाकार. आता तीन संख्या कुठल्या? बघा ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या आणि ही तिसरी संख्या, यांचा गुणाकार करायचा आहे. बघा मग 3 गुणिले 2 6, 6 गुणिले 2 12, मग 12 ला घ्यायचे 2, हातचा गेला 1. बघा हातचा घेणे, फक्त जो हातचा येतो तो समोर घेत चालायचा आहे. त्यानंतर तिसरी स्टेप आहे दशक स्थानच्या संख्येचा वर्ग. दशक स्थानी 3 ही संख्या आहे आणि 3चा वर्ग असतो 9 आणि त्यामध्ये हा हातचा मिळवायचा 1 म्हणजे झाले 10. ठीक आहे, तर आपलं उत्तर किती झालं मग 1024. हाच असतो 32चा वर्ग. ठीक आहे, अजून एक उदाहरण घेऊया. समजा दुसरं उदाहरण घेतलं आपण 78चा वर्ग. ठीक आहे, बघा काय करायचं, पहिले याला 3 पार्ट मध्ये विभागून घ्यायचं. घेतलंय. आता पहिली स्टेप काय आपली, एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा. 8चा वर्ग 64, मग 64 ला 4, हातचे गेले 6. परत तिन्ही संख्यांचा गुणाकार, 7 8 होतात 56, 56 गुणिले 2 जर केले आपण तर 112, 112 मध्ये 6 मिळवले 118 झाले. मग 118 ला घेतले 8, हातचे गेले 11. नंतर तिसरी स्टेप दशक स्थानच्या संख्येचा वर्ग. दशक स्थानची संख्या आहे आपली 7, 7चा जर वर्ग केला आपण तर 49 होतं आणि त्या 49 मध्ये हे 11 मिळवायचे. 49 आणि 11 म्हणजे किती झाले 60. तर हेच झालं आपलं उत्तर किती, 6084. तर अशा प्रकारे आपण कुठल्याही 100 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग काढू शकतो. तर यापुढील पाठ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासूया. धन्यवाद.